कंप्लीट केली जाते. एक धाव इथे कंप्लीट केली. एका धावेच्या मदतीने संघाची सांघिक धावसंख्या पुढे सरकत असताना धावफलकावरती अकरा धावा.
लेग बाय जाईल ना.
धावफलक अकरावरती. सुशांत असेल स्ट्राईकवरती. सुशांतच्या माध्यमातून या चेंडूला सन्मान दिला. मेत पाटील जरूर धावत असताना पाहायला मिळतं या चेंडूवरती. दरम्यान नयनच्या माध्यमातून सुरेख कामगिरी पाहायला भेटली. डायरेक्ट हिट केला गेला आणि इथे मात्र धाव घेण्याचा प्रयत्न करत असताना पाहायला मिळतोय आणि सहजरित्या कंप्लीट केली आणखीन एक धाव. जिथे एक धाव होती तिथे मात्र पाहायला मिळतात दोन धावा आणि दोन धावेच्या मदतीने संघाची सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचली तेरा या आकड्यावरती. धावफलकावरती तेरा धावा आतापर्यंत लागल्या गेलेत. एकतीस धावांचा पाठलाग करायचा आहे आणि पाठलाग करत असताना टीम एच भोईर अँड सन संघ आता मात्र तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचली. आपल्या षटकातील पुढचा बॉल विशाल फलंदाज सुशांतसाठी. सुशांतला मात्र थोडंसं शांत जरूर ठेवलं गेलंय, परंतु कितपत शांत ठेवले जाईल या फलंदाजाला. इथे देखील प्रहार केला गेलाय. थांबवण्याचा प्रयत्न मोनिशने केला होता. गॅपमध्ये आहे चेंडू, जाईल निघून चार धावांसाठी लॉंग ऑफ पट्ट्याच्या बाहेर. दर्जेदार चौकार सुशांतच्या बॅटमधून. सुशांत हा फलंदाज अतिशय सुरेख बॅटिंग करत असताना पाहायला मिळतोय, कारण या फलंदाजामध्ये क्षमता आहे मोठे फटके खेळण्याची, या फलंदाजामध्ये कुवत आहे आणि या फलंदाजाला तुम्ही जास्त वेळ थांबवू शकत नाही आणि तेच इथे सिद्ध करत असताना पाहायला मिळतोय. विशालवरती हा आक्रमक हल्ला केला गेला आणि एक चौकार इथे अर्जित केलाय. अजूनही चार धावांनी धावफलक मात्र पुढे सरकलाय, जाऊन पोहोचलाय सतरावरती.
पंधरा मध्ये चौदा.
अजूनही पंधरा चेंडू शिल्लक आहेत, चौदा धावांची आवश्यकता आहे टीमला. पंधरा चेंडूमध्ये अजूनही चौदा धावांची आवश्यकता आहे. विशाल पुढचा बॉल, इथे शॉर्ट पिच बॉल, चेंडू आहे हवेमध्ये, साहिल स्वतः धावला या चेंडूवरती आणि इथे मात्र झेल सुटला. जीवनदान पाहायला मिळतंय. धावफलक दोन धावेने वाढत असताना जाऊन पोहोचला एकोणीस या आकड्यावरती. धावफलकावरती एकोणीस धावा. साहिलच्या माध्यमातून ही चुकी इथे पाहायला भेटली. आपल्या षटकातील पुढचा बॉल, इथे मीत पाटील सज्ज होते आणि दरम्यान चेंडूच्या मागे पळत असताना टार्गेट केला गेलाय सुशांतच्या माध्यमातून मीतला. सुरेख चौकार.
तेरा आठ.
आता मात्र समीकरण आहे तेरा चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता.
तेरा चेंडू आठ आठ
मित पाटीलच्या जवळून या चेंडूला फेकून दिलं. इथे मात्र ऑन साइडला दुर्गेश आहे, बनून राहील प्रेक्षक. चेंडू out of the park, cow corner boundary लाईनच्या बाहेर. दर्जेदार षटकार. धाव फलक तब्बल जाऊन पोहोचलाय एकोणतीस.
एकोणतीस.
एक झेल सुटला आणि तदनंतर मात्र पूर्णपणे सामन्याचं चलचित्र बदलून टाकलंय मैदानाच्या आतमध्ये.
या बोनू बारा बॉल चौदा. बोनू तर कौशिक.
आता शिल्लक असतील चेंडू बारा, आवश्यकता आहे दोन धावांची. मित पाटीलला कुठेतरी गोलंदाजीवरती आणलं जाईल का, हा देखील प्रश्न जरूर आहे. Young talented player Meet Patil, wonder boy of Mogarpada. असं वाटलं होतं की गोलंदाजी सोपवली जाईल.
यानंतरचा सामना विजयी संघ आणि श्रीराम फाउंडेशन, चार ओव्हरचा सामना असेल.
गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज
प्रफुल्ल
प्रफुल्ल वैती. पहिलाच बॉल अतिशय सुरेख धाव घेण्याचा प्रयत्न, not out. एक धाव कंप्लीट, धाव फलक समान. आवश्यकता आहे एका धावेची. अकरा चेंडू शिल्लक आहेत, एका धावेची आवश्यकता. सुशांत असेल स्ट्राईक वरती, गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज प्रफुल्ल वैती. षटकातील पुढचा बॉल.
अकरा एक.
इथे मात्र चेंडू आहे हवेमध्ये,
चौका.
वन बाउन चार धावांसाठी विजयी चौका. एच भोईर अँड सन संघाने इथे विजय मिळवलाय आणि जाऊन दाखल झालाय पुढील सामन्यामध्ये. विनंती करेन टीम श्रीराम फाउंडेशन टीमचे कॅप्टन आदित्य भोईर आपण यायचं आहे. टीम कॅप्टन लगेच नाणेफेकी आपण करणार आहोत आणि या सामन्याचा सामना वीर हा पुरस्कार देखील आपण इथे देणार आहोत.